Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा, संध्याकाळी पाच वाजलेले आहेत आणि इथे मी सगळ्या घराला झाडू मारून घेणार आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वीच मी इथे झाडू मारून घेतला होता पूर्ण घराला, पण मुलांनी काही खाऊ आणला आणि त्या खाऊचा कचरा पूर्ण घरामध्ये पसरला, कारण वरती फॅन चालू असल्यामुळे हा कचरा पूर्ण उडून सगळ्या घरामध्ये पसरला होता. त्यामुळं मग मी वापस इथे झाडू मारून घेतला आहे. आणि मुलांचं हे असंच असतं की काहीतरी काम वाढवून ठेवायचं असतं त्यांना. आणि आता मुलं दोघं पण बेडरूममध्ये अभ्यास करत बसलेले आहेत, तोपर्यंत मी हे बाकीचे कामं उरकून घेते. आणि मी ते किचनमध्ये आलेली आहे आणि भांडे घासायला उभी राहिली होती मी, पण नंतर माझ्या लक्षात आलं की अंगावरती नवीन साडी आहे आणि लाईट कलरची साडी असल्यामुळे साडी खराब होऊ शकते, त्यामुळं मग मी हा एफ्रंट घातला, कारण हे रोजचा एफ्रंट घालायचं हे काही लक्षात राहत नाही आणि कोण एवढं झंझटमारी करणार आहे एफ्रंट वगैरे घालायची, त्यामुळं मी तसंच हे करत असते, याचा यूज करत नसते. पण आज नवीन साडी आहे त्यामुळं मग मी हा एफ्रंट घातला. आणि हा एफ्रंट घेऊन जवळजवळ एक पाच सहा महिने झाले असतील, पण त्याचा आज यूज करते मी. आणि ते भांडे घासून झाल्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आणि ते आज मी तिन्ही गॅसवरती म्हणजे स्वयंपाक करणार आहे, जेणेकरून पटापट स्वयंपाक झाला पाहिजे. एकच तास बाकी आहे साहेबांना यायला. तर इथे कुकर लावून घेतलेला आहे आणि मी लगेच इथे हे अख्खं मूग भिजायला घालणार आहे, कारण आज जर हे अख्खं मूग भिजायला घातलं तर मग सोमवारी प हे डब्याला बनवता येतं ह्याची उसळ. आणि माझ्या घरच्या लोकांना म्हणजे मिक्सवाली उसळ खा खायला आवडत नाही, त्यांना फक्त हे अख्खं मूग याचीच उसळ आवडते. आणि मी आता इथं हे अख्खं मूग भिजू घातलेलं आहे आणि साईडला ठेवून देते. आणि आज स्वयंपाकामध्ये फक्त डाळ भात आणि भाकरी आणि थोडीशी सुकी भाजी बनवायची होती, तर घरामध्ये भाजी काही नव्हती, त्यामुळं मग मी ते ही सुकी कोळंबी बनवायला घेतलेली आहे. कारण जेव्हा काही कधी असं घरामध्ये भाजी वगैरे नसते तेव्हा म्हणजे सोयाबीन, बेसन हे असं झिंगे किंवा हे असं सुकी कोळंबी हे असं वस्तू कामाला येतात. त्यामुळं मग मी आता इथे सुकी कोळंबी सगळी निवडून घेतलेली आहे, नीट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये हे अर्धाला अर्धा कचराच असतो, ते फेकून द्यावा लागतो. हा एक मोठा फॉल्ट आहे याच्यामध्ये.
आणि इथे आता मी एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेणार आहे बारीक, त्यासाठी मी कटपॅड घेतलेला आहे. आणि जेव्हा कुठलीही वस्तू मी वापरायला घेते तेव्हा मी अगोदर ते वस्तू धुवून घेते, कारण क काय मुंगी वगैरे काय झुरळ वगैरे काही फिरलेलं असतं, त्यामुळं ते कुठलंही भांडं वगैरे खराब झालेलं असतं, त्यामुळं ते धुवून घेतलं तर जास्ती बेटर ठ ठरतं. आणि ते मी एकच मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एकच मीडियम साईजचा टोमॅटो पण मी चिरून घेणार आहे, कारण थोडीशी भाजी बनवायची आहे, जास्ती भाजी बनवायची नाही, त्यामुळं एक एकच कांदा आणि टोमॅटो पुरेसा होतो. आणि आता कांदा आणि टोमॅटो चिरून झाल्याच्यानंतर मी लगेच इथे ह्या सुक्या कोळंबीला फोडणी देण्याची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी सगळं साहित्य जमा करून ठेवलेलं आहे, कारण नंतर घाई गडबडीमध्ये हे मिळतं ते मिळतं, एखादी वस्तू भेटत नसते, त्यामुळं मी अगोदरच सगळं साहित्य इथे जमा करून ठेवलेलं आहे. आणि आता मी हे जे सुकी कोळंबी आहे याला व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे, कारण भाजल्यामुळं त्याचा म्हणजे वास निघून जातो. आणि त्यानंतर मग त्याच कढईमध्ये मी हा कांदा तळून घेणार आहे तेलामध्ये. आणि ही कोळंबीला मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण धुतल्यावर त्याच्यावरची म्हणजे घाण वगैरे सगळी निघून जाते. आणि एकच चमचा तेल टाकून त्याला कांदा त्या तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा टोमॅटोसुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हे लवकर फ्राय होण्यासाठी त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित असं मऊ होऊ द्यायचं. आणि त्यानंतर हे जी कोळंबी आहे याला व्यवस्थित असं चोळून धुवून घेतलेलं आहे. आणि अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीनेच मी ही सुकट बनवत असते, कारण यामध्ये जास्ती काही म्हणजे काही मसाला वगैरे टाकायची काही गरज नाही, साधं सिंपलच असतं हे. आणि ते फक्त मी कांदा आणि टोमॅटो बारीक मऊ झाल्याच्यानंतर त्यामध्ये एक चमचा साधारणतः अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून फ्राय केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून अद्रक लसणाचा जो कच्चेपणा आहे तो पण निघून जावा इतपत मी त्याला तळलेला आहे. आणि त्यानंतर मी हा घरगुती काळा मसाला एक चमचा त्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर लगेच ही मी धुतलेली कोळंबी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि वरतून प्लेट झाकायची आणि फक्त पाच मिनटं याला शिजू द्यायचं. बस पाच मिनटामध्ये लगेच गॅस बंद करायचा. आणि याच्यामध्ये मी थोडासा रस्सा ठेवत असते, कारण पूर्ण कोरडं झालं तर मग चांगलं नाही लागत ती कोळंबी, थोडासा रस्सा पण याचा असला तर मग टेस्ट लागत असते. आणि ते आता कोळंबी बनवून झाल्याच्यानंतर मी लगेच डाळीला फोडणी देण्याची तयारी करत आहे. आणि कुकरच्या म्हणजे शिट्ट्या चालूच आहेत अजून, म्हणजे काही डाळ भात शिजलेला नाही, पण तरी पण मी ते डाळीची तयारी करून ठेवते अगोदरच, कारण लगेच गॅस थंड झाला की लगेच फोडणी वगैरे देता येते. म्हणजे टाईम वेस्ट न घालवता इथे पूर्वतयारी करून ठेवते मी सगळ्या स्वयंपाकाची. आणि ते आता ही सुकट म्हणजे ही सुके कोळंबी ही ऑलमोस्ट शिजलेली आहे. आणि ते आता मी लगेच हे किचन प्लॅटफॉर्म घासून घेते, कारण डाळीची वगैरे तयारी झालेली आहे म्हणजे फोडणी देण्यासाठी. आणि आता फक्त राहिला विषय भाकरीचा, तर भाकरी बनवण्यासाठी मी ते किचन प्लॅटफॉर्म म्हणजे स्क्रबरनी व्यवस्थित घासून घेते, कारण मी ते या प्लॅटफॉर्मवरतीच मी भाकरी बनवत असते, त्यामुळे हे प्लॅटफॉर्म व्यवस्थित एकदम क्लीन करून घेते. आणि अशा पद्धतीने एकदम क्लीन झाल्याच्यानंतर मी त्यावरती भाकरी बनवायला घेते. आणि भाकरीसाठी मी थोडंसं पाणी गरम करूनच घेते, कारण भाकर व्यवस्थित होते मग त्यामुळे. आणि आता इथे माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि मी लगेच हे किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला आम्हाला जास्ती काही भाकरी लागत नाहीत, फक्त दोन भाकरी आम्हाला पुरेशा होत्यात. आणि त्यानंतर हे मी डाळीला फोडणी देण्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि कुकर लावला की मग झटकीपट कामं पण होतात आणि गॅस पण वाचतो आणि वेळ पण वाचतो आपला, त्यामुळं मी मी रोजच्या रोज कुकरच लावते. आणि मी साहेबांना फोन करून विचारलं की काय भजी वगैरे बनवू का, तर साहेब बोलले की मी आल्यावरती तुला सांगेन काय बनवायचं ते. त्यामुळं मग मी आता इथं काय भजीची वगैरे काही तयारी करत नाही आणि काय नाश्त्याची तयारी करत नाही. आता जेव्हा ते येतील तेव्हा ते नाश्ता काय बनवायचा ते सांगतील, मग ते बनवून देईन त्यांना. आणि आमचं डेली बेसिकचं रुटीनच आहे की म्हणजे संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत साहेब येतात घरी आणि ते येण्याच्या अगोदर म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे रेडी पाहिजे आणि त्यानंतर थोडंसं नाश्त्यासाठी काहीतरी बनवलं पाहिजे, जेणेकरून म्हणजे जेव्हा साहेब येतात तेव्हा म्हणजे आम्ही चौघंजणं, म्हणजे आम्ही दोघं आणि आमची दोन मुलं, आम्ही चौघंजणं एकत्र बसून नाश्ता करतो आणि दिवसभर काय झालं काय नाही ते एकमेकांना सांगत असतो, थोडा गप्पा गोष्टी करतो. आणि त्यानंतर मग रात्रीच्या आठ वाजता मग आमचं जेवण वगैरे होतं. आणि तोपर्यंत म्हणजे मुलांचा अभ्यास किंवा काही गप्पा गोष्टी यामध्येच थोडा वेळ घालवतो, त्यामुळं मग मी स्वयंपाक लवकरच करून घेत असते.
आणि ते डाळीला फोडणी देतानाच काय तर मी कुठलीही भाजी करताना म्हणजे कढीपत्त्याची गरज असली तर मी हे इथे बाहेर कढीपत्त्याचं जे रोप लावलेलं आहे त्याचाच कढीपत्ता तोडून घेत असते.
आणि माझं मिरचीचं रोप मात्र खूप म्हणजे खराब झालं आहे, ते जळून गेलं, कारण जास्ती पाऊस पडला आणि ऊन कमी होतं, त्यामुळं ते रोप पूर्ण जळून गेलं. आता मला दुसरं रोप घ्यावं लागेल. आणि आता इथे साहेब आलेले आहेत घरी आणि त्यांनी इथं शेव वगैरे आणलेला आहे आणि ते बोलले की भेळ बनवायची आहे, त्यामुळं मग मी आता भेळ बनवून घेईन. आणि त्यांनी म्हणजे स्टेशनवरून गोकुळ दुधाची थैली पण आणलेली आहे, कारण इथे आमच्या जे भोवतालीचे जे किराणा स्टोअर आहेत त्यामध्ये गोकुळ दूध मिळत नाही, ते फक्त स्टेशनला मिळतं. त्यामुळं ते येताना रोज संध्याकाळच्या टायमालाच दूध घेऊन येतात आणि मी संध्याकाळच्या टायमालाच दूध गरम करून ठेवत असते. आणि इथे आता मी भेळ बनवण्याची तयारी करत आहे आणि त्यासाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. आणि इथे जे मुरमुरे होते त्यामध्ये मी हे बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला दोन कांदे हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं काळं तिखट टाकलं होतं मी. आणि आता त्यामध्ये मी शेव टाकून घेत आहे आणि त्यामध्ये थोडंसं असं अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे चटपटीत होती भेळ. आणि थोडीशी कोथिंबीर वगैरे असली तर म्हणजे त्याच्याने अजून चव येते त्याला. आणि आता हे सगळं जिन्नस मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर नव्हती मात्र माझ्याकडे, त्यामुळं मी कोथिंबीर काही टाकली नाही त्यामध्ये. पण तरी पण भेळ अगदी छान झाली होती, एकदम चटपटीत झाली होती. आणि मुलांना आणि साहेबांना तर भेळ खूप आवडते, त्यामुळं मग इथे मी जरा जास्ती प्रमाणातच भेळ बनवलेली आहे. आणि आता इथे प्लेटमध्ये वगैरे काही सर्व करत बसत नाही आणि सगळेजण एकत्रच खातो. ज्या भांड्यामध्ये भेळ बनवली होती तेच भांडं आम्ही घेऊन बसलो इथं खाण्यासाठी. आणि ते आमच्या गप्पा गोष्टी वगैरे सुरू आहेत आणि सोबतच नाश्ता पण चालू आहे, टी व्ही बघणं पण चालू आहे. आणि अशा प्रकारचं आमचं म्हणजे संध्याकाळ असते, संध्याकाळची रुटीन असते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटूया आपण पुन्हा एका नवीन अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.